अरे बघा, अरे इथं पूर्ण rider मिळण्यासारखेच दिसते. पण रिफंड देण्यासाठी काय झालं काय?
आम्ही कुपन परत देऊन आलेलो आहे, कारण तिथे फूड काउंटरवरती एक फरसाणच आहे फक्त.
गाईस, ब्रिफिंगला चाललो आहे आणि इकडे आम्ही पनवेलच्या नाक्यावरती आहोत. हे बघा आपले riders, हे हमारे सब MBCच आहे
हे त्यांच्या दुसरे riders असं तिथे.
आणि ब्रिफिंग चालू आहे. Good morning friends, the M ट्यूबर्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे आपली MBCची टीम आणि आज तारीख आहे 22 सप्टेंबर, सकाळचे वाजलेले 6 आणि आम्ही आज चाललेलो आहोत राईड वनला. त्यावेळेस आम्ही 2021मध्ये आहे ना, 2021मध्ये आम्ही सगळे भेटलेलो MBCचे आपले riders, म्हणजे त्यावेळेसच आमचं, त्यावेळेस आपण भेटलो, नंतर आपले MBC आम्ही आमचे स्टार्ट झाले. तर हे आपले riders आहेत सगळे. हा आपला गणेश साहेब, शैलेश, राजेश, आपले प्रसाद साहेब,
बळकट.
बरकत आणि अनिकेत. भरपूर दिवसानंतर राईडला येतोय, हजेरी लावतोय. <laughs> हा जया पण आलेला आहे.
अरे फोन घालायचं होतं कुठे भेटतो तुम्ही?
हाय, चला FMSला चाललोय आता.
घालून आलं.
सगळे MBCचे riders. गाईज, भरपूर riders आहेत ग्रुपमध्ये, पूर्ण 47 होते आणि आता ब्रिफिंग चालू आहे. हे बघा शाहरुख, बस ठीक. ब्रिफिंग झालं आणि आपल्या सगळ्या बाईक्स आहेत, हे बघा दाखवतोय. सगळे तयार आहेत, रेडी आहेत. हे बघा, हा पूर्ण रॉयल एनफिल्डचे टोटल 500 riders आहेत, म्हणजे वेगवेगळ्या स्टोर्समधून, हे FMSमधून आहेत, ते ग्रुपमध्ये तर 47 आहेत. येस, हे बघा एवढे riders आहेत. चला निघूया. हाय, काय झालं गाईस? राईड स्टार्ट झालेले आहे आपले FMSवरून. तर बघूया आपण lonavala किती वाजता पोचतोय. आणि चेंबूरच्या पुढे आलोय, तर चहा पिणं चालू आहे इथे. हे बघा, मगाशी तेजाने पण जॉईन केलं. अशी ब्रिजवरती आलोय, हे बघा. आणि आपले MBC riders समोर प्रसाद, पुढे गणेश, त्याच्या पुढे शैलेश. हे बघा, बघा गाईस आपले riders सगळे. आता येईल पनवेल. आणि वाजलेले आहेत 7:15, 7:20. riders आहेत राईड वनसाठी. हे बघा, रायडर्सच riders. देखो भाई, जलवा है, जलवा है, जलवा है. हे बघा, राईड वन जोरात आहे यावर्षी. देखो भाई, riders ही riders. ब्रिफिंगला चाललो आहे आणि इकडे आम्ही पनवेलच्या नाक्यावरती आहोत. म्हणजे तिथून पनवेल चालू होतो, पुढे JNPT. हे बघा आपले riders, हे हमारे सब MBCच आहे.
हे त्यांच्या दुसरे riders असं तिथे
आणि हे ब्रिफिंग चालू आहे. यावर्षी भरपूर क्राऊड आहे 2024चा, पण 2021मध्ये एवढा क्राऊड नव्हता, आहे की नाही? काहीच नव्हता.
नाही तर काय, हेच आहे ते 200 rider, 200 rider.
200 की 500?
आता आम्ही
500 प्लस.
500 प्लस. हां हां हां
हे फक्त मी येतोय म्हणून एवढा क्राऊड आहे. फॅन फॉलोइंग आहे.
आणि आता आम्हाला जत्रेत आल्यासारखं वाटतं इकडे.
हां, हे बघा.
पिढी बोल.
हा, तुला काय वाटतं, कुठे गेला? हा हो, ए, उचलून घेऊ का तुला? उचलून घेऊ, उचलून घेऊ, दिसत नाही.
रेकॉर्ड कर ना, ऐकूया नंतर परत.
अरे नाही ऐकायला आहे बाबा.
तो अरे अबो
काय झालं बघा, क्राऊड ब्रिफिंग करतोय पण ऐकायला येत नाही मला, तुम्ही समजून घेतो असं. 500+ riders आहेत.
समोर पूर्ण लाईन लागलेली आहे, तिथे नजर जाईल तिथे पूर्ण रॉयल एनफिल्डचे रायडर्सच riders दिसणार तुम्हाला. हे बघा पूर्ण लाईन दिसते बघा पुढपर्यंत, त्या लाईट दिसतात. जवळजवळ 500 मीटरपर्यंत लाईन असेल, 500, हो 500 मीटरच्या वरतीच असणार. हे बघा रायडरची लाईन्स बघा, राईड 1 2024 आहे. JNPT वरती आलोय आणि सूर्योदय झालेला आहे. समोर दिसतोय ढगांच्या मागे सूर्य. ढग एकदम काळे काळे झालेत, गडद झालेत, पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि समोर आपले सगळे riders, हे बघा आपले मुंबई बायकर्स क्लान एका लाईनमध्ये चाललोय. खूप सुंदर दृश्य आहे. हा प्रसाद चाललाय. वा वा वा, काय वेशभूषा आहे बघा. हार्ले डॅव्हिडसन आहे, हार्ले डॅव्हिडसन नाही, ते meteor 650च आहे, पण त्याने ते हार्ले डॅव्हिडसन सारखंच पूर्ण चेंज करून टाकलं त्याचा गेटअप. आणि पूर्ण क्राऊड रॉयल एनफिल्डचा. आणि या क्राऊडमध्ये मी, आपले MBCचे riders जे फ्लॅग लावून जे जेवढे दिसत आहेत ते आपले MBCचे riders आहेत. झंडा ऊंचा रहे हमारा मुंबई बायकर्स क्लान का.
Lonavala घाट चालू झाले आणि पावसाळ्यातले सुंदर दृश्य घाटामधले. हे बघा गाईस, बायकर्स बायकर्स. समोर खूप सुंदर दृश्य दिसतंय, माउंटन्स आणि धुके आणि हा घाट, घाटावर तेवढे सगळे बायकर्स. वा, पुढे ट्रकमुळे पास होत नाही. जवळपास आपलं चढून झालेला आहे घाट आणि दुसरे बायकर्स पण आहेत अदर दॅन royalenfied.
खूप सुंदर दृश्य दिसतं इथून. पूर्ण हे माउंटन्स आणि पूर्ण हे धुके आहेत माउंटन्सवरती. हे बघा गाईस, lonavala देखो भाई, lonavala नेहमीच आहे, भरपूर वेळा येऊन गेलोय lonavala. पण ह्या मोसममध्ये सप्टेंबरमध्ये येण्याचं काहीतरी मजा वेगळी असते, कारण यावेळेस दृश्य एकदम छान दिसतात, सगळीकडे हिरवं हिरवं हिरवंगार असतं आणि पाऊस पण नाही जास्त, त्याच्यामुळे आपण चांगले दृश्य आपण टिपू शकतो. lonavala आलेलं आहे, हे बघा. आणि खूप थंड थंड हवा सुटलेली आहे, एसीची हवा. इकडचं वातावरण काहीतरी वेगळंच असतं lonavala चं. गाईज, हे इथे पाली हिल रिसॉर्ट आलेलं आहे. फायनली फायनल डेस्टिनेशन आपल्या राईडचं, राईड 1. आणि सगळे riders, भरभरून riders. आपल्याला बाईक पार्क करायला मिळते की नाही माहीत नाही. हे बघा गाईज, एक देखो बाय, हा पूर्ण इकडचा व्ह्यू. गणेश. गाईज, हे बघा पाली विलेज, समोर माउंटन्स आणि हे सगळे बायकर्स. हे तर एकदम rider महिन्यासारखं झालं इथे. फायनली आपण पाली विलेज फॅमिली रेस्टॉरंटकडे इथे पोहोचलेलो आहोत, रिसॉर्टला इथे. आणि आपली बाईक इथे आपण पार्क केलेली आहे, हे बघा. आणि हा गणेश, हे पूर्ण पाली रिसॉर्ट आहे इथे. आणि हा पूर्ण इकडचा परिसर, सगळ्या बाईक्सच बाईक दिसत आहेत रॉयल एनफिल्डच्या. हे बघा, बाईक्सच बाईक दिसत आहेत. आणि पूर्ण रॉयल एनफिल्डचा पूर्ण इथे सेटअप आहे. आणि हा आपले riders आपले सगळीकडे जमा झालेले आहेत. हे बघा, फोटो सेशन चाललं आहे. इकडे गणेश गणेश लाईन लावले.
व्हिडिओ चालू आहे. ग्रुपचा एक काढून घे, चला एक ग्रुपचा.
Okay okay okay. ए ग्रुप फोटो काढ,
Group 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 group.
ए आम्ही पण आलो.
गाईज, आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहोत. काय ते पाली रिसॉर्टमध्ये. ए, अरे बघा, अरे इथे पूर्ण rider मिळण्यासारखेच दिसतोय प्रकार हा. काय
अरे आभार माना बेंच.
मॉर्निंग rider मेले.
काय कसं
बाय, इथे लाईन लागलेली आहे. हे बघा, इथे breakfast साठी. हे कशासाठी लाईन आहे? लाईन कशासाठी आहे? अरे लाईन लाईन लागले, लाईन
आहे हे.
ह्या बाजूला, ह्या बाजूला. गाईज, इथे लाईन लागलेली आहे, आम्ही लाईन मध्ये उभा आहोत. कसली लाईन आहे रे?
हे राशन,
राशनची लाईन आहे. हो,
कुपन इधर है.
स्टिकर कुठे मिळतंय रे? हा गाईज, इथे स्टिकर देतात. हे बघा, हे स्टिकर दिलेत. हे बघा,
अब हा मेसेज.
आमचे breakfast चे कुपन, सॉरी, breakfast चा कुपन आहे आणि स्टिकर पण आमचे घेऊन झालेले आहेत. आणि एक वेगळी लाईन आहे इथे या बाजूला, या बाजूला ते वेगळी लाईन आहे आणि इथे एक ते वरती वेगळी लाईन आहे.
सुंदर व्ह्यू दिसतोय. सगळ्यांच्या इथे बाईक्स आहेत. हे बघा गाईस, आता आमचा नंबर येतोय पुढे, पण सगळं breakfast जवळजवळ संपायला आलेला आहे. हे बघा, दिसतोय हा breakfast पण संपायला आलेला आहे पूर्ण. आता बघूया आमचा नंबर येतोय का. आमचे पैसे परत द्या, 200 रुपये. हे बघा गाईस, आणि आम्ही इकडे लाईनमध्ये आहोत.
गाडी करायला गाडी
गाईस, breakfast यांचा जवळजवळ संपायला आलेला आहे, म्हणून आम्ही इथे breakfast घेत नाही, दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे. एकदम ऑर्गनाईज, एकदम पूर्ण हे आहे, पुअर आहे. हा कॉफी पाहिजे मला. <clears throat> Guys, आम्ही नाश्त्यासाठी लाईन लावलेली, पण नाश्ता संपायला आलेला आणि काय विशेष काय उरलं नव्हतं आणि खास पण नव्हतं. तर आम्ही निर्णय घेतला की आता दुसऱ्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत नाश्त्यासाठी. काय कुठलं रे? मनशांती तिथे जातो आहे. आणि शैलेश आणि कोण गेलं इकडे कुपन रिटर्न करण्यासाठी? पिढी कुपन रिटर्न करण्यासाठी गेले. बघूया काय कुपन रिटर्न करून येतात की नाश्ता घेऊन येतात <laughs> की पैसे घेऊन येतात रिटर्न, बघूया. पण रिफंड देण्यासाठी काय झालं काय?
आम्ही कुपन परत देऊन आलेलो आहे, कारण तिथे फूड काउंटरवरती एक फरसाणच आहे फक्त, फरसाण आणि ते काही कालवण देत आहेत, त्याच्यामध्ये मटकी नाही, वाटाणा नाही आणि चमचा पण नाही आहे.
हां हां हां
मग आता ते हाताने खायचं आहे, वाटी नसेल तर थाळ्यामध्ये तुम्हाला ते कालवण वाटतंय.
हां हां.
हां, आणि breakfast आम्ही आता इकडे कॅन्सल केलं, आम्ही कुपन परत देऊन आम्ही आता दुसरीकडे breakfast करायला चाललो.
मग आता breakfast आपल्या इकडचा कॅन्सल.
आता आम्ही manashakti केंद्रामध्ये नाश्ता करावयास जात आहोत, कारण इकडली अरेंजमेंट फार अस्ताव्यस्त आहे आणि इथे फक्त आम्हाला फक्त फरसाणच खावं लागेल.
हां, वर्स्ट आहे, वर्स्ट आहे. हां, ओके. गाईज, इथे मनशक्तीमध्ये आलो आहे. इथे प्रयोग केंद्र, इथे breakfast साठी बघूया इथे मिळतंय का.
नाही करता येतं, कशाला व्हिडिओ.
काय गाईज, मिसळ आलेली आहे आणि आम्ही आहोत manashakti आणि मनशक्तीचं एक रेस्टॉरंट आहे, रुची प्रयोग manashakti म्हणून. सेल्फ सर्व्हिस आहे इथे. Thank you guys. मिसळ आणलेली आहे, वडा आहे, शिरा आहे. आमचा breakfast चालला आहे इथे.
आणि एक पेपर प्लेट्स घेऊन ये.
तू मोदक नाही आणला?
मोदक बनतोय.
बनतोय पण मिळेल ना?
हा मिळेल तो बोला तुम्ही जेवा, हा म्हणजे झाला का देतो.
ठीक आहे. हां, अरे ह्याचं ते प्लेट
आता बरं वाटलं रे डोक्याला.
काय काय वडा खाणार आहे?
नाही नाही, काय पण मला काय मिसळ पण चालेल, मिसळ आणले सांगितले सर.
हे मिसळ दे, अरे मिसळ दे, वडा दे,
कोणाला हवाय वडा?
नाही नाही, मिसळ कुठे मिसळ?
मिसळ दे.
मिश्र भाई आहे दे त्याला.
नाही.
फायनली मोदक आलेले आहेत. हे बघा.
मी आणलेले ना, फोटो काढा.
हा, हे बघ, हे
क्या बात है.
अरे मस्त आहेत.
बघा गाईस. हो, हे
अरे मेरा मिसळ किधर है?
हे बघा तुझी मिसळ इथे.
बघ मिसळ तुझी.
अरे बाईक चालवायचं सगळे.
हा, आहे नाही का, मोदक आणलेले आहेत.
हा
बाईक चालव.
हे बघा
यायला आम्हाला 2 तास
आधी नाश्ता ऑलरेडी केलेला होता.
गाईस, मस्त छानपैकी तूप घातलेलं आहे मोदकामध्ये आणि
समझ है इधर
काटा आहे काटा.
ये रसा भी है,
इकडून कुठे जाऊ घरी?
चाहिए क्या?
खुर्ची ना.
एकदम गरम गरम आहे, हॉट हॉट आहे, खूप गरम आहे, छान आहे,
आता एक तर उन्हाने वैताग येईल पहिली गोष्ट.
अरे त्याची डायरेक्ट हाताने खाल्लेलं
मस्त आहे, टेस्टी आहे,
हे चालू.
ए पिढी तुला
बाहर बाहर
मस्त आहे.
का?
बाहर
अरे मस्त आहे.
खावा बाहेर.
हा, एक नंबर.
कसं आहे मोदक?
खाल्लं नाही. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. सुनील पवारचा फोन आलेला. ते सातारमध्ये आहे ना कास पठार, तिकडे राजस्थानवर आहे.
कास पठार
कधी झालं?
ऑक्टोबर.
नाही नाही,
घी में
आता जास्त कास पठारला ह्याच महिन्यामध्ये असतं तिकडे क्लास आहे.
हा.
चावल चावल.
breakfast राईड, breakfast राईडचा आम्ही breakfast करतोय आता सध्या. हे बघा गाईस, फायनल आमचा आता breakfast पूर्ण आता झालेला आहे. आणि मग <laughs> काय लंच 11:30ला, 11 वाजता, 11:30 झाले, 11:30 झाले, 11:30 वाजता आमची breakfast राईड झालेली आहे पूर्ण.
11:30ला breakfast आहे. बाहेर पडतो काय?
कारण आम्हाला मगाशी breakfast मिळालाच नाही आणि आम्ही इथे manashakti मध्ये येऊन आम्ही ते आता breakfast करतोय. मोस्टली झालेलं आहे.
कदंबाच्या झाडावरती बसलेलो असतो.
हो, कसा होता breakfast सांगा, रिव्ह्यू द्या.
बाईक काढतो नाही येतो घरी.
ए breakfast कसा होता?
राम गणेश आम्ही काढतो कृष्णासारखे आमच्या.
breakfast कसा होता म्हटलं?
इकडचा उत्कृष्ट मोदक तर अप्रतिम.
हा
घेणार आहे मोदक जया?
काय काय बोलू, काय बोलू सांग बाबा, काय काय बोलू काय मी?
ये बाबा खाना ये ये खा
काय बोल, सांग काय पण काय बोलायचं.
अरे मस्त आहे.
घे, अर्धा घे.
Hi, hello, how are you?
हां
इथे छान नाश्ता झाला.
खा ना.
थोडंसं हे मिसळ राहिलेलं आहे,
हां,
हे कोण खाणार आता तिकडे?
कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा. नंतर हे आणि वडापाव खाल्ला, थोडासा
पण breakfast उत्तम होता सगळ्या गोष्टी.
breakfast उत्तम होतं.
Very nice.
Thanks to Rajesh.
हां, आणि आम्हाला सजेस्ट केलं राजेशने manashakti चं.
आणि thanks to Shailesh दादा आम्हाला प्रोवोक केल्याबद्दल.
हां, हो
आणि thanks to everyone
आणि
हो.
त्यांचा मान राखल्याबद्दल.
पण हे मनशांती जे आहे ते मनशांती कॉन्सेप्ट जे चालू मीच केलेलं आहे की मनाची शांती गरजेची आहे, मिळवायला पाहिजे.
आता मनाची शांती बरोबर झाली, मनाची शांतीसाठी झाली breakfast.
आणि स्वतः प्लॅनिंग करतो.
निघालो. ही आपली राईड वनची royal Enfield ride 1 2024 ride पूर्ण होते, समाप्त झाली. बाकी आपण राईड तर आपण एन्जॉय केलेली आहे. riders नेहमी राईड एन्जॉय करतोच, नेहमीसारखंच आम्ही ही पण राईड आम्ही एन्जॉय केले. आणि आपले MBCचे मेंबर्स होते, फ्रेंड्स होते, तर आणखी मजा आली, भरपूर दिवसाने भेटले. One ride royal Enfield 2024चा हा ब्लॉग आपण इथेच पूर्ण करतो आहे. आणि हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, नक्की कळवा, कमेंट्स करा, कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन कोणी असतील त्याने सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं 1000चं टार्गेट आहे सबस्क्राईबसाठी. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आणि बघा पूर्ण ब्लॉग, नक्की तुम्हाला आवडेल. आणि असे नवीन नवीन आपले वेगवेगळे ब्लॉग, कधी मोठं ब्लॉग असणार, कधी नॉर्मल ब्लॉग असतील, ते आपण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. नेहमीसारखंच मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा, राईड करत राहा, स्वस्थ राहा, आपली काळजी घेत राहा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. ओके गाईस, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा ब्लॉग आपण इथेच पूर्ण करतो आहे.